मराठी हिंदी चित्रपट सृष्टी तसेच मालिका आणि आता OTTवर देखील आपल्या अभिनयाने सर्वांना मंत्रमुग्ध करणाऱ्या चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते गंधार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गंधार नाट्य संस्थेचे हे 10वे वर्ष. हा दशकपूर्ती सोहळा ठाण्यातील राम गणेश गडकरी रंगायतन नाट्यगृहात पार पडला. ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ, ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की, आमदार संजय केळकर, अभिनेते विजय पाटकर, मंगेश देसाई, गंधार संस्थेचे अध्यक्ष मंदार टिल्लू आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. बालदिनाचे औचित्य साधून आपल्या समृद्ध अभिनयाने बालरंगभूमी गाजवणाऱ्या आणि बालरंगभूमीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या अनेक बालक कलाकारांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ म्हणाले की ठाणेकर नाट्यरसिकांनी निवेदिताचा जो सन्मान केला त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी. आजवर ठाण्यात जेवढे नाटक प्रयोग झाले तेवढे सगळेच यशस्वी झाले. यापुढे देखील निवेदिताचं काम तुम्हाला आवडेल याची मी खात्री देतो आणि यापुढे देखील तिचा तुम्ही असाच मनपूर्वक सत्कार कराल याची मला खात्री आहे, अशा शब्दात त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. अभिनेत्री निवेदिता सराफ म्हणाल्या की माझ्या अभिनयाची सुरुवात बालनाट्यापासून म्हणजेच बालरंगभूमीपासूनच झाली. मी जेव्हा बालरंगभूमीवर काम करायला सुरुवात केली तेव्हा बालरंगभूमी ही आता एवढी प्रगल्भ नव्हती, असं त्यांनी सांगितले. आज ठाणेकरांनी जो सन्मान केला त्याने आपण भारावून गेलो आहोत. तसेच यापुढे बालरंगभूमीच्या प्रगतीसाठी आपण आवर्जून काम करू असे वचन त्यांनी गंधार कलासंस्थेचे अध्यक्ष मंदार टिल्लू यांना यावेळी दिले. तसेच त्यांनी सर्वच बालकलाकारांचे देखील यावेळी आवर्जून अभिनंदन केले.
ठाण्याच्या सुविद्य प्रेक्षकांना माझा मनापासून नमस्कार. स्टेजवरचे सगळे मान्यवर लोक, प्रत्येकांना माहिती आहे, सगळे सगळ्यांना ओळखतात, त्यामुळे त्यांची नाव घेण्याचं मला काही गरजच नाही आहे. पण हे लोक आणि तुम्ही सगळे लोक यांचे मी खरोखर धन्यवाद देतो त्यांना की तुम्ही अशा या मोठ्या समारंभाला मला आवर्जून बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचा अत्यंत आभारी आहे.